श्री अंबाबाई देवस्थान आणि श्री जोतिबा मंदिर व परिसर विकास आराखड्याबाबत जिल्ह्याच्या सहपालकमंत्री श्रीमती माधुरी मिसाळ यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात आज आढावा बैठक घेण्यात आली. श्री क्षेत्र जोतिबा मंदिर व परिसर विकास आराखडा 1804 कोटींचा तयार करण्यात आला आहे. यातील पहिल्या टप्प्यात 272 कोटी मंजूर झाले आहेत. हा विकास आराखडा तयार करताना फूड प्लाझा, नारळ फोडण्याची आणि अगरबत्ती कापूर लावण्याची जागा निश्चित करणे, भाविकांसाठी स्वच्छतागृहांची संख्या वाढवणे यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. तसेच श्री अंबाबाई मंदिराचे संवर्धन व दुरुस्ती, पार्किंग व्यवस्था, स्वच्छतागृहे, फेरीवाले दुकानदार यांचा विचार करूनच नवीन आराखडा अंतिम करा, अशा सूचना सहपालकमंत्री श्रीमती मिसाळ यांनी दिल्या आहेत. यावेळी आमदार अमल महाडिक, महानगरपालिका आयुक्त डॉक्टर के मंजू लक्ष्मी, अपर जिल्हाधिकारी संजय शिंदे, जिल्हा नियोजन अधिकारी विजय भोपळे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता रोहित तोंदले, चंद्रकांत आयरेकर, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समितीचे सचिव शिवराज नायकवाडे आदी संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. BPNसाठी कोल्हापूरहून अमोल शिंगे.